महाराष्ट्रातील काही भागात बर्ड फ्लू पसरल्याच्या काही बातम्या समोर आलेल्या होत्या. या अनुषंगाने पशुसंवर्धन खात्याने यातील काही नमुने तपासणीसाठी भोपाल येथील प्रयोगशाळेमध्ये पाठवलेला आहे. मात्र प्रत्यक्षात अशी कोणतीच घटना अद्याप समोर आलेली नाही. सातारा जिल्ह्यातील उत्तर भागात बर्ड फ्लू सदृश्य घटना घडल्याच्या बातम्या प्रसारित झालेल्या होत्या किंवा व्हॉट्सअप, सोशल मीडियाद्वारे प्रसारित होत आहेत. या संदर्भात सातारा जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर दिनकर बोर्डे यांनी सांगितले की अशा प्रकारची कोणतीच घटना अद्याप सातारा जिल्ह्यात समोर आलेली नाही. नागरिकांनी या संदर्भात कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये.
मी डॉक्टर दिनकर भाऊराव बोर्डे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, सातारा. मागील दोन तीन दिवसापासून सातारा जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातील वर्तमानपत्रामध्ये बऱ्याच अशा न्यूज येत आहेत की बर्ड फ्लूची लागण महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. परंतु आपल्या साताऱ्यामध्ये ज्या एक दोन दिवसामध्ये ज्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या त्याची शहानिशा पशुसंवर्धन विभागाने प्रत्यक्ष तिथं जाऊन केलेली आहे. त्या बातम्यामध्ये काही तथ्य नाही. सोशल मीडियावर व्हॉट्सअपद्वारे ज्या काही बातम्या फिरतात याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. पशुसंवर्धन विभाग बारकाईने या बर्ड फ्लूबाबत लक्ष ठेवून आहे. त्याच- कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका असं पशुसंवर्धन विभागामार्फत मी आवाहन करतो. आणि आपल्या ज्या खाण्याच्या पद्धती आहे त्याच्यामध्ये चिकन, अंडी आपण उकळून भारतीय पद्धतीनुसार खातो. त्या शिजवण्याच्या पद्धतीमध्ये कुठलेही जीवाणू अथवा विषाणू त्याच्यामध्ये जिवंत राहत नाही. त्याच्यामुळं शिजवून खाल्लेले चिकन, अंडी हे खाण्यास काही हरकत नाही.